हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्व? Good morning. तर मी काय एवढे व्हिडिओ बनवत नाही, पण आज फर्स्ट व्हिडिओ बनवून राहिले मी. आज करडीची भाजी सोपीतली सोपी मी घरी बनवते तशी. तर मी कशी बनवते ती तुम्ही पण बनवून पहा. तुम्हाला आवडली तर मला कमेंट्समध्ये लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला आपण मेनूकडे वळूया.
याच्यासाठी करडईच्या भाजीसाठी लागणारं साहित्य: एक कांदा बारीक चिरलेला, 2 पळ्या गोड तेल, अर्धा वाटी शेंगदाणे, 7-8 हिरव्या मिरच्या, 2 कांड्या लसणाच्या आणि एक टोमॅटो कापलेला आणि एक करडईची भाजीची जुडी, एवढं साहित्य लागतं. तर मी शेंगदाणे या ठिकाणी भाजूनच घेतलेले आहेत. आपण आता सर्वप्रथम कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये तळून घेऊया. टोमॅटो तळून घेते. कांदा टोमॅटो तळून घेतो आहे ना, आपण आहे ना मिरच्या आणि लसूण हे एकत्र करून याचं बारीक मिश्रण करून घेऊया. एक जीव सगळं हलवून घेतल्यानंतर आपण थोडंसं मीठ टाकूया. चवीपुरतं मी एक चमचा मीठ थोडंसं वरती अंदाजे मी टाकलेलं आहे. सर्व मिश्रण टाकल्यानंतर बारीक गॅसवर हे 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवायचं.
तर आपली करडीची भाजी झालेली आहे. चला मी तुम्हाला दाखवते करडीची भाजी कशी बनवली. तर करडीच्या भाजीसोबत मी खायला बाजरीची भाकर बांधली आणि कांदा घेतलाय. तर चपातीसोबत पण छान लागते ही भाजी. तुम्ही कशासोबत बनवून खाऊ शकता. तर बघू आपण कशी झाली. गरम गरम आहे, छान झाली भाजी. तर तुम्ही पण नक्की बनवून बघा. सोपी आहे, जास्त मटेरियल लागत नाही, काय नाही. तर कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट्स करा. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.